सोमनाथ मंदिर गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर सौराष्ट्रातील वेरावळ बंदराजवळ प्रभास पाटणमध्ये आहे. हे मंदिर भारतातील भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी पहिले मंदिर आहे. हे गुजरातचे एक महत्त्वाचे तीर्थस्थान आणि पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. प्राचीन काळातील अनेक मुस्लिम आक्रमकांनी आणि पोर्तुगीजांनी हे मंदिर वारंवार पाडल्यानंतर सध्याचे हिंदू मंदिर चालुक्य शैलीमध्ये पुन्हा बांधले गेले. सोमनाथ म्हणजे देवांचा देव, जो भगवान शिवाचा एक भाग आहे. सोमनाथ मंदिराचा प्राचीन इतिहास आणि त्याची वास्तुकला प्रसिद्धी पाहण्यासाठी देश आणि जगभरातून मोठ्या संख्येने पर्यटक येथे येतात. तर मंडळी, चला आपण सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिराचा इतिहास पाहूया. असे मानले जाते की सोमनाथ मंदिर स्वतः चंद्रदेव म्हणजेच सोमराज यांनी बांधले होते. ऋग्वेदात त्याचा उल्लेखही आहे. इतिहासकारांचा असा विश्वास आहे की गुजरातमधील वेरावळ बंदरात असलेल्या सोमनाथ मंदिराचा गौरव आणि कीर्ती दूरवर पसरली होती. त्याचा उल्लेख अरब प्रवासी अल बिरूनीने त्याच्या प्रवास वर्णनात केला होता, ज्याच्या प्रभावाने मेहमूद गझन आपल्या पाच हजार सैनिकांसह एक हजार चोवीस मध्ये सोमनाथ मंदिरावर हल्ला केला आणि त्याची मालमत्ता लुटली आणि मंदिर पूर्णपणे नष्ट केले. त्या काळात सुमारे पन्नास हजार लोक सोमनाथ मंदिराच्या आत पूजा करत होते. गझनने सर्व लोकांना ठार मारले आणि लुटलेली मालमत्ता घेऊन पळून गेले. यानंतर गुजरातचा राजा भीम आणि माळव्याचा राजा भोज याने त्याची पुनर्बांधणी केली. बाराशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा दिल्ली सल्तनत gujrat काबीज केले तेव्हा सोमनाथ मंदिर पाचव्यांदा पाडण्यात आले. मुघल सम्राट औरंगजेबाने सतराशे दोन मध्ये आदेश दिला की सोमनाथ मंदिरात हिंदूंनी पुन्हा पूजा केली तर ती पूर्णपणे पाडली जाईल. अखेरीस त्यांनी सतराशे सहा मध्ये पुन्हा सोमनाथ मंदिर पाडले. सोमनाथ मंदिर उभे आहे ते फक्त भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी बांधले आणि भारताचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांनी एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी राष्ट्राला समर्पित केले. सोमनाथ मंदिराशी संबंधित काही प्राचीन कथा आणि मंडळी तसेच अद्वितीय रहस्यही आहेत. पौराणिक कथेनुसार सोम म्हणजे चंद्राने राजा दक्षाच्या सत्तावीस मुलींशी लग्न केले होते, पण त्याने फक्त एकाच पत्नीवर सर्वात जास्त प्रेम केले. आपल्या इतर मुलींवर होणारा हा अन्याय पाहून राजा दक्षाने त्यांना शाप दिला की आजपासून तुमची चमक आणि तेज हळूहळू संपेल. यानंतर चंद्रदेवाची चमक प्रत्येक दुसऱ्या दिवशी कमी होऊ लागली. राजा दक्षाच्या शापाने व्याकुळ झालेल्या सोमने शिवपूजेला सुरुवात केली. भगवान शिवाने सोमच्या उपासनेने प्रसन्न होऊन त्याला दक्षाच्या शापातून मुक्त केले. शापातून मुक्त होऊन राजा सोमचंद्राने या ठिकाणी भगवान शिवाचे मंदिर बांधले आणि मंदिराला सोमनाथ मंदिर असे नाव देण्यात आले. तेव्हापासून हे मंदिर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. असे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.